2023 मध्ये काही लोकांनी धर्माच्या नावावर अंधश्रद्धा वाढवण्याचं काम केलं आहे, ते कुठेतरी संपलं पाहिजे. 2024 मध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज यांनी जो भारत बघितला होता तसा भारत आपलाही देश राहील आणि अंधश्रद्धेचा नायनाट झालेला असेल. या संसाराचे भले व्हायचे असेल तर अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही सोबत असायला हवे. 2024 मध्ये चांगल्या गोष्टी घडतील, लोकांचा एकोपा वाढलेला दिसेल अशी अपेक्षा आमदार यशोमती ठाकूर यांनी नववर्षाच्या पहिल्या दिवशी बोलताना व्यक्त केली. त्यांनी समस्त नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
2023 संपलंय, 2024 आता सुरू होत आहे. 23मध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या काही चांगल्या होत्या, पण काही खराबही गोष्टी झाल्या आणि प्रामुख्याने हे बघायला मिळालं की धर्माच्या नावावर लोक अंधश्रद्धा वाढवत आहेत आणि लोकांमध्ये भय निर्माण करतायत. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. 2024मध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांनी जो भारत बघितला होता तसा भारत आपला हा देश राहील आणि अंधश्रद्धा निर्मूलन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं असेल. सबका हो विश्वास प्रभु पर खुद की शक्ति बढ़ाने, खुद की शक्ति बढ़ाने के लिए सबका विश्वास प्रभु पे होना जरूरी भी है, लेकिन अध्यात्म और विज्ञान से हो संसार का भला. या संसारचं भलं व्हायचं असेल तर अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही सोबत पाहिजे असं आम्हाला वाटतं. 24 हे जे आहे हे अचिव्हमेंटचं वर्ष राहील, चांगल्या गोष्टी होतील, लोकांची मनं जुळतील आणि एकोपा राहील अशी आकांक्षा घेऊन आम्ही चालतो.